आता जे योगदान दिलेलं आहे अनेक योजनांच्या माध्यमातून त्या योजनेचा लाभ निश्चितपणाने या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतींच्या पदरी पडलेला आहे असं म्हटलं ते काही दिसून आणि जे काम महाराष्ट्रामध्ये लाडकी बहिणीच्या माध्यमातून उभं केलेलं आहे मला असं वाटतं की सगळ्या लाडक्या बहिणीने या भावांना आशीर्वाद दिलेला आहे त्याचा परिणाम संपूर्ण पुणे शहरामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येतो आहे आणि हे गौदवी दिवस मिळाल्यानंतर असं वाटतंय की आघाडी नक्की कु कुठं होती आणि कशा पद्धतीने काम करत होती या नक्की विरोधी पक्षनेता देखील आता महायुतीचा होईल असं मला वाटतंय एकंदर वातावरण पाहिलं तर महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला खूप चांगलं कौल दिलेला आहे आणि पुढची पाच वर्ष महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिलेली आहे त्या संधीचा पुरेपूर उपयोग महायुती बारामतीतले आधी दादांना मोठे दादांचं कामच आहे ना दादा पस्तीस ते चाळीस वर्ष बारामती बारामती जातात दादा कामाची पावली